amaravati जिल्ह्यातल्या परतवाडा इथं बुधवारी काँग्रेस नेते राहुल गांधी यांची सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेसाठी जोरदार तयारी सुरू असून त्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निशांत महात्मे यांनी.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांची परतवाडा इथं सभा आयोजित करण्यात आलेली आहे. amaravati जिल्ह्यातून काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे यांच्या प्रचारासाठी ही सभा इथं आयोजित करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारे इथे तयारी सुरू आहे आणि या तयारींबाबत माहिती देण्यासाठी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बबलूभाऊ देशमुख आता माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, कोण कोण येणार आहे उद्या इथे सभेसाठी आणि काय काय तयारी करण्यात आली आहे?
आणि राहुलजी गांधी यांना पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी खूप इथं भयंकर लोकांची उत्सुकता, जनतेची उत्सुकता शिगेला पोचते. आणि इथे परिस्थिती ह्या अचलपूर शहरात हे 78मध्ये इंदिरा गांधी आल्या होत्या, दादी आल्या होत्या राहुल गांधीच्या, आणि नंतर हे राहुलजी गांधी येऊन राहिले आमचे नेते. त्या कारण उत्सुकता जनतेला खूप आहे आणि त्यांचं ऐकणं आणि त्यांच्यापासून बोध घेऊन काय सांगतात त्या हिशोबानं तो निर्णय त्या लोकांचा झाला आहे. कारण बळवंतराव वानखडे हे जनतेतले नेते आहे आणि खालपासून वरपर्यंत आलेला व्यक्ती आहे. ग्रामपंचायत, नंतर सरपंच, नंतर जिल्हा परिषद सदस्य, नंतर सभापती जिल्हा परिषद, नंतर आमदार आणि आता खासदार. आणि खासदार हे राहुलच्या सभेने इंदिरा गांधी आल्या होत्या तेव्हा 1 लाखाच्या फरकानं तेव्हा 78मध्ये ते इथले आमदार निवडून आले होते. आज राहुलजी गांधी येऊन राहिले तर 2-2.5 लाखाच्या फरकानं बळवंत वानखडे निवडून येणार.
उद्या महाविकास आघाडीचे कोण कोण नेते इथे सभेसाठी उपस्थित राहणार
महाविकास आघाडीचे काँग्रेसचे नेते आणि जिल्ह्यातले सर्व महाविकास आघाडीचे नेते असो, काँग्रेसचे नानासाहेब पटोले येणार आहेत, बाळासाहेब थोरात येणार आहे, ऋतुराज चव्हाण साहेब येणार आहे, विजूभाऊ येणार आहे आणि बाकी सर्व जे काही अमित देशमुख वगैरे सर्व हा काँग्रेसची पूर्ण टीम इथे येणार.
आणि अंदाजे किती लोकसंख्या इथे येण्याची शक्यता आहे?
इथे 4 ते 5 लाखाचा जनसागर हा राहुलजींना पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी उतरणार आहे. आणि जी परिस्थिती 2010 2014 पासून आजपर्यंत जी या BJP सरकारने, मोदी सरकारने करून ठेवली, लोक शेतकरी चिडला आहे, सुशिक्षित बेकार चिडला आहे, महागाई वाढली आहे, त्या कारणाचा एक रोष या सरकारच्या विरोधात प्रगट करण्यासाठी लोक इथं भरपूर गर्दी करणार.